लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची गेल्या वर्षभरात अकराशे पस्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची उलाढाल पंचावन्न लाख एकाहत्तर हजार क्विंटल कांद्याची आवक आशिया खंडातील कांद्याची अग्रसर बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार, ला। बाजार समितीमध्ये गेल्या वर्षी कांदा या शेतीमालाची अकराशे पस्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची उलाढाल झाली आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पंचावन्न लाख एकाहत्तर हजार क्विंटल कांदा लासलगाव मुख्य हो लासल बाजार विंचूर निफाड येथे विक्रीसाठी आणला होता असे लासलगाव बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाडवणे यांनी सांगितले कांदा नगरीनुसकरिता आशिप पठाण लासलगाव लासलगाव बाजार समितीच्या मुख्य आणि उपबाजार आवारांसह माहे जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर पंचावन्न लाख एकाहत्तर हजार क्विंटल कांद्याची विक्री झालेली आहे आणि बाजार समितीमध्ये अकराशे पस्तीस कोटींची जवळपास उलाढाल झालेली आहे माहे एप्रिलमध्ये मा नाशिक जिल्ह्यामध्ये लेबी प्रश्नावरून नाशिक जिल्ह्यातील जवळपास सर्वच बाजार समित्या बंद होत्या त्यात लासलगाव बाजार समितीचं कामकाज देखील विस्कळीत झालं होतं आणि त्यामुळे जवळपास शंभर ते दीडशे कोटींची उ उलाढाल ही थप्प झालेली आहे